हिंदू धर्मामध्ये गणेश मूर्तीची सोंड ही उजवीकडे असावी की डावीकडे, यावरनं बऱ्याच मान्यता आणि त्यांची वेगवेगळी वैशिष्ट्ये आहेत. उजव्या सोंडेचा गणपती म्हणजेच दक्षिणामुखी, म्हणजे ज्याची सोंड ही दक्षिण दिशेला असते. गणपतीची उजवी बाजू सूर्यनाडीशी संबंधित मानली जाते, त्यामुळे हा गणपती अतिशय जागृत, तेजस्वी आणि शक्तिशाली मानला जातो. तसंच ही दक्षिण दिशा यमलोकाकडे नेणारी असते असंही मानलं जातं. म्हणूनच अशा गणपतीमध्ये यमलोकाचा सामना करण्याची आणि पाप पुण्याचा हिशेब ठेवण्याची ताकद असते, अशी एक मान्यता आहे. या उलट डाव्या सोंडेचा गणपती हा शांत, सौम्य आणि वात्सल्यपूर्ण मानला जातो. गणपतीची डावी बाजू ही चंद्रनाडीशी संबंधित असते आणि ही शीतलता आणि सकारात्मकता ऊर्जेचं प्रतीक मानली जाते. ही दिशा अध्यात्मासाठी अनुकूल असते. वेगवेगळ्या दिशेला असलेल्या सोंडेमुळे या गणपतीचे पूजेंचेही वेगवेगळे नियम असल्याचं म्हणतात. उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा ही अत्यंत कठोर नियमांनी आणि सोवळ्यात करावी लागते. जर नियमांचं पालन झालं नाही तर त्याचे नकारात्मक परिणाम भोगावे लागू शकतात, अशी काही लोकांची धारणा आहे. असे गणपती विशेषतः जागृत देवस्थानांमध्ये आढळतात. उदाहरणार्थ मुंबईचा सिद्धिविनायक. डाव्या सोंडेच्या गणपतीची पूजा ही तुलनेने सोपी असते. यासाठी कठोर नियम पाळण्याची आवश्यकता नसते. सामान्य पूजा आणि नियमित नैवेद्य दाखवून त्यांची आराधना करता येते. यामुळे घरातील वातावरणात शांती आणि समृद्धी टिकून राहते, अशी मान्यता आहे. त्या कारणांमुळे बहुतांश घरांमध्ये आणि कार्यालयांमध्ये डाव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती स्थापित केली जाते. थोडक्यात, उजव्या सोंडेचा गणपती कठोर शिस्तीचा, तर डाव्या सोंडेचा गणपती हा प्रेमळ आणि सहज प्रसन्न होणारा मानला जातो. परंतु या दोन्ही मान्यतांमध्ये एक गोष्ट समान आहे की कोणताही गणपती असो, त्याची पूजा ही भक्तिभावाने आणि श्रद्धेने केल्यास तो निश्चितच आपल्या भक्ताचे कल्याण करतो. तुम्हीही घरी गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करत असाल तर उजव्या सोंडेची गणेश मूर्ती आणता की डाव्या, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.